ये ये ये.
या पूर्ण या.
मांजर नाही बा- बाळा, भोका शिरला आता भोका.
शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस सुरुवात झाले, तर बघू आजच्या दिवसात काय काय होतं आहे, काय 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 वेगळं, अजून काय वेगळं. तर आज शिव बहुतेक नाही येणार, कारण की त्याचे बाबा आज घरी आहेत. तर छान झाली कालची पूजा, मग नसेल बघितलं तर ब्लॉग जाऊन बघा. आणि बघू आपला लवकरच जो प्लॅनिंग होता काहीतरी नवीन आणायचं ते चालू आहे, येईल आता लवकरच. मजा dhamal masti असेल त्याच्यामध्ये, तर बघालच तुम्ही. स्टार्ट झाल्यावर मी सांगेन काय कसं काय रिलेटेड. तर बघूया आजच्या दिवसात काय होतं. आज शूट चालू होतं आहे की उद्या परवापासून चालू होते. उद्या तर नाही होणार, पण परवापासून बघू. आज चालू झालं तर आजपासून. तर ब्लॉगमध्ये BTS म्हणून बघायला भेटेल, मजा masti, कसा काय शूट केला, काय काय ते आपल्या डेली व्लॉगमध्ये असणार. ओके, तर बघत राहा ब्लॉग, बघत राहा. तर मित्रांनो, आलेलो आहे ऑफिसवरून घरी, तर बघूया आज काय करायचं. एपिसोड तर पहिलं लिहिलेलं आहे, बघूया आज टाईम भेटला तर आज शूट करूया आपण नक्कीच. तर थोडा कालचा व्लॉग लेट झाला आहे, तो टाकायचा आहे मला एडिट करून. तिकडे बनतं आहे जेवण. ओके, तर बघूया अजून. आणि एक रितेशनी जो एपिसोड लिहिला आहे तो गेला आहे जिमला, आल्यानंतर बघू, डिस्कस करू काय कसं काय कधी काय शूट करायचं. आणि ऋतू मम्मी पण फ्री पाहिजे तेव्हा आपण करूया. बघत राहा ब्लॉग. तर मित्रांनो, आमचा आजपासून सुरू झालेलं आहे नवीन काहीतरी सिरीज येत आहे. तर सिरीजचं अनावरण कधी करायचं भाई?
येस.
ते
आज नारळ फोडायचा आहे.
नंतर नंतरच्या ब्लॉगमध्ये करूया.
नंतर नंतर नंतर
काय अनावरण?
सगळ्यांना मम्मी पप्पांना घेऊन येऊ.
तेच मी पण तेच बोललो.
त्याचा
नाव नाव
अनावरण म्हणजे नाव आणि काय कशा रिलेटेड वगैरे
कधी फोडायचं नाही, रिलेटेड नाही सांगणार ते
हा तस
नाही, पण हां
तुम्हाला रील मध्ये बघा. आम्ही
ते पूर्ण म्हणजे एक असं तो बोलतोय
मग नाव वगैरे नाव वगैरे सांगायचं मम्मी पप्पांना घेऊन वगैरे जस्ट बसून असं घेऊया का बोलते.
हा मस्त पैकी
हां, तर आता फक्त जस्ट हां
पूर्ण फॅमिली त्या त्या सिरीज मध्ये कोण कोण आहेत ते सगळ्यांचा प्रेझेन्स असणं गरजेचं आहे आता. ठीक आहे, त्यानंतरच होणार की काय आहे.
हां कारण की आता जस्ट भाई डा डायरेक्टर नाही, प्रोड्युसर, कॅमेरामॅन आणि आणि काय
आमच्या डायरेक्टरला घ्या बाबा, डायरेक्टर पाहिजे.
कॅमेरामॅन तो आहे.
नाही इकडं
नाही नाही, कॅमेरा इथंच आहे.
एडिटर, एडिटर,
कॅमेरामॅन पण आहे,
हाच आहे, डायरेक्टर पण हाच आहे.
कॅमेरामॅन, डायरेक्टर सगळं हाच आहे.
सगळं सगळं आम्ही त्याला पदवी देऊन टाकली. खुश
रायटर रायटर ए चल रायटर इथं पुढे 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 रायटर दाखव.
रायटर, रायटर पण तोच आहे, रायटर पण तोच आहे. बस तिकडं. Writer, director,
काय बोलले मग
काय
cameraman, editor,
director टायमावर येऊ दे फक्त बस. <laughs> तर आता चला शूटचं चालू करूया.
whole and soul. ऑलराऊंडर.
बघा तुम्ही dhamal masti. आता चरण दोन दोन मोबाईल घेऊन कसा शूट करणार आहे माहिती नाही. तर चला, हां
एक तर असणार आतमध्ये
एक
चला,
आणि एक तरी
स्टँडला लावणार नाही तर.
हां तो स्टँडलाच लावूया.
स्टँडला.
तर चला स्टार्ट करूया. मम्मी पप्पांचे जे आहेत ते नंतर घेऊया, आधी आमची घेतो.
हा डायरेक्टली फ्रीज ओपन, तिथून फ्रीज ओपन आणि त्यानंतर फ्रीज मध्ये बघतायत की हाय की नाही, काहीच नाही.
बघा तुम्ही, चला स्टार्ट आहे भाई, शूट स्टार्ट आहे. थांब जरा, गायडन्स करताना भाई, गायडन्स करताना. ओके
म्हणजे जे आता इथं मोबाईल चालू आहे, बोलू की नाही असं झालंय ते.
बोल बोल.
हा ठीक आहे, चल बोल.
हा काय नाही, त्या आतमध्ये काय वस्तू आहे की नाही ते बघ.
हा ठीक आहे. हा ज्या व्हिडिओ मध्ये हा आणि त्यानंतर तुम्ही टेन्शन मध्ये फ्रीज बंद केला डायरेक्टली सुयोग आणि हा सुयोग सॉरी बाहेरच्या
तुला पाहिजे ती वस्तू भेटत नाहीये, जस्ट तसे शॉट होते. मग बाहेरच्या क्लिपा घेऊ पहिला, मग ओपन करताना असा. हा
मग ठीक आहे,
लगेच येतो पाच मिनिटात.
हा चालेल, ओपन कर.
हा, प्रॉब्लेम नको म्हणून बोलतोय,
हा ठीक आहे,
जाऊ
समजलं ना तुला?
थांब, आतमध्ये ठेवलंस काय? पहिले बाहेरचं घेतोय.
पहिला बाहेरचं घेतो.
ठीक आहे घे, तो बाहेर नाही घेतोय पहिला. चला शूट झालेलं आहे मित्रांनो, चालू.
येऊ का?
तू तिकडनं बोल, मग ती येईल इकडे.
ऍक्शन बंद होईल ना आता.
हाय गाई, <laughs> ब्लॉग बनवतोय आम्ही.
नवीन मोबाईल आतमध्ये गेलाय फ्रीजच्या.
नवीन मोबाईल बघा शूटसाठी कुठं फ्रीज मध्ये ये.
करू
हा कर स्टार्ट. हा ओके रेडी.
फ्रंट कॅमेरा
हा हा फ्रंट फ्रंट कॅमेरा.
जोरात, फक्त जोरात घे नको करू, रनिंग करून जाईल.
हा हळू घे, नाही तर पडेल खाली. बरं आलं सांगितलं.
नवीन
हे नवीन नाही भाय.
ठीक आहे, ते मी फ्रंटनीच करतोय.
हम्म हा फ्रंटनीच घे.
ई एम I तर मीच भरते पण नवीन.
ऍक्शन.
थांब, हे करून जा आणि हळू उघडा दरवाजा.
हळू
हसू नको ना.
आतमध्ये फ्रीज या मोबाईल थंड होतोय.
चला रागात तर खाली बसून शोधणार काय रे.
आतमध्ये मोबाईल, त्याच्या हातात मोबाईल, इथं
<laughs> आयफोन सेव्हन्टीन इकडे, आयफोन फोर सिक्स्टीन आणि माझ्या हातात फिफ्टीन.
सिक्स्टीन सिक्स्टीन
<laughs> अरे याच्यात
माझ्या खिशात फोर्टीन. सॉरी, घरी आहे, घरी आहे, घरी आहे.
हाय हाय इथंच आहे. नाही घरी ठेवलाय, आणलाय आणलाय
आहे का? आणलाय काय?
फोर्टीन, फिफ्टीन, सिक्स्टीन, सेव्हन्टीन लाईनीत
फोर्टीन इथंच आहे. तर
सगळे लाईन येत.
आहेत.
सगळ्यात रिस्क सेव्हन्टीन ला दिलाय.
हे भाई तू आवर.
चल चल चल, व्हिडिओ बघ कसा आलाय.
हा हे ती बर्नी साईडला कर ना बाबा,
व्हिडिओ चालू ठेवलेलास ना? चेक कर, चेक कर. सो बाकीचे सगळे आता डिलीट करतो.
बर्नी साईडला कर भाई.
का इंतजार था वो घड़ी आ चुकी है, मामी की एंट्री हो चुकी है.
हा चला, हा चला आता मेन पार्ट आलेला आहे
आई आ चुकी है.
मेन मेन आता डायलॉग येणार आहे ना, जो मामी आता
आमच्या व्हिडिओचा मेन पार्ट. <laughs> कडक येणार आहे. हा डायलॉग घेऊया आपण, पण नंतरचा नाही घ्यायचा.
असा डायलॉग डिलिव्हरी देणार आहेत. हा नाही ना, मामींची डायलॉग डिलिव्हरी ती
पहिला हा डायलॉग घेऊया. हा
तुला जे जे घेऊच वाटतं ते घे, काय नाही आपलं.
कॉमेडी होणार आहे मस्तपैकी.
हा
ते आता मामी स्वतः करणार.
प्रॉब्लेम काय माहितीये काय, तू चरण सारखं लेट नाही ना करत, नाही तर मी बोललो असं सगळं घे.
मामी
<laughs> कारण की कसं माहितीये, व्हिडिओ पडायच्या आधी तुझा ब्लॉग पडतो यार, याचा ब्लॉग नंतर पडतो.
<laughs> नाही नाही सगळं नाही घेता येणार मग काय मजा नाही
हा म्हणून
पहिला
येणार
सगळं नको घेऊ.
एपिसोड पडू दे रे, पहिला एपिसोड पडू दे.
ना ब्लॉग.
नाही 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 जाऊ दे त्याच्यात, म्हणून तो मी काय दाखवायला नाही बोलत आहे.
नाही नाही हा हा ब्लॉग उद्याच जाईल ना. नाही नाही सिक्रेट ठेवायचंय.
अच्छा चल ठीक आहे. हा
सिक्रेट ठेवलं तर लोक जाऊन तो बघतील ना एपिसोड.
मग डायलॉग्स आपण दाखवतच नाही ना, फक्त कसं शूट होते दाखवतोय.
आता हा डायलॉग मुद्दाम घ्यायचा आहे आपल्याला, हा डायलॉग दाखवणार आहे मी. पहिलं माहिती नाही आणि पुढचं माहिती नाही ना, तेच तर सस्पेन्स आहे बाई.
हा.
म्हणजे तर लोक काय बघणार थोडी जावं ना मग.
मग आता हा वाला डायलॉग बघा मामींच्या आवाजामध्ये मस्त वेग.
हम्म, चला आता डायलॉग बघूया. पण शूट कोण घेणार रे?
मामी
चर्या चर्या
बबल्या कुठे आहे?
गेला पळून.
चर्या.
तबला वाजवायला गेला वाटतं. <laughs>
करतोय तो.
कसा घ्यायचा आता शूट?
इकडे न्यायचंय तुम्हाला.
तुम्ही या, एक घे, हे ट्रायल वाला घे.
मला यायचंय. मला
हा चल मम्मी
हम्म.
कशाला काय करू मी येऊन?
या.
काय करू मी येऊन?
काय काय बोलायचं?
हे बघा तुम्ही
अरे हा
मांजर नाही बोका.
येणार, इथं हात मारणार
तू मोबाईल मध्ये होता ना रे, कुठे गेला डायलॉग?
आणि डायलॉग काय असणार माहितीये का, मांजरनी नाही गुलाबजाम.
मा होता हे बघ
नाही नाही गु- मी-
कोण बोलणार?
मा- वहिनी
तुम्ही
कोण बोलणार?
तुम्ही इथं उभं राहा.
तू
हा वहिनी तुम्ही इथं उभं राहा आणि तुम्ही मामी पाठवून या वहिनींच्या.
हसत हसत मस्त पैकी ऍक्शन.
आणि काय बोलू काय करू?
साडे अकरा वाजता शूट चालू आहे आमचं रात्री.
तेच तेच तेच.
कुठे टाइम दिसतोय तुला?
असं थाप मारून.
तिकडे गाड्या आहे ना भाई.
हा आणि वहिनीला बघून बोलायचं
मग तू झूम केलं काय?
तिच्या तिच्या खांद्यावर हात ठेव आणि इकडे आमच्याशी बोल.
चरण
हा
असंच
ठीक आहे,
सर बा
असंच मस्त पैकी.
मी हसले.
हा
येऊ?
हसू नका.
हसू नका भाई, हसू नका. हा ये,
चला
वहिनी वहिनी तुम्ही इकडे आमच्याकडे बघा इकडे.
कॅमेऱ्यात बघून बोला मम्मी.
वहिनी कशी होते तशाच.
तू पण कॅमेऱ्यातच बघ.
नाही ना कॅमेऱ्यात बघा, पण आता व- व- मा- मामी आल्या ना की मामींच्या ज्या बोलण्यावर हावभाव द्यायचे तुम्हाला आता.
हा ठीक आहे, हसते आधीच.
ऍक्शन.
हसून घे, हसून घे.
मला वाटतंय आता काहीतरी गोळ होणार आहे. अरे बापरे.
ऋतू आतापर्यंत परफेक्ट झालाय तुझं.
हा वहिनी तुम्ही थोडं रूढ राहा, रूढ राहा तुम्ही थोडं.
हावभाव करायचंय. हम्म.
ते डायलॉग घ्या मामी, वहिनी
कॅमेऱ्यात बघायचा.
मम्मी काय माहिती आहे ना,
वहिनी वहिनी ते डायलॉग मध्ये घ्या, मग ते सिरियसनेस तसा
मांजर नाही बाळा, भोका शिरला होता.
मांजर नाही
हा करेक्ट.
कसा आता.
स्टाईल मध्ये बोल, पटकन नको बोलू, बोका शिरला होता असं नको बोलू.
वहिनी तुम्ही डायलॉग घ्या,
काय होता?
ते
तुम्ही दोघांनी नाही खाल्लं तर काय मांजर शिरले.
फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये काय मांजर शिरले होते.
फ्रीज मध्ये मांजर शिरलं होतं.
हा फक्त एवढं बोला फ्रीज मध्ये.
बोलू?
हा ये ये ये,
या पूर्ण या.
मांजर नाही बा- बाळा, भोका शिरला होता, भोका.
<laughs>
मग सगळ्यांना सांगते, तिच्याकडे बघितलं की हसायला येतं मला.
हा हा चालेल चालेल,
हसू
माझी डबल हसायला.
नाही तर वहिनी पण हसतील.
नको
आज आवाज नको करू, कोण आवाज करते?
परत बोलू?
नको, येऊ दे आता डायरेक्ट येऊ दे मम्मीला.
हा
मम्मी ये डायरेक्ट.
मांजर नाही बाळा नो, बोका शिरला होता, बोका.
आला की नाही आता?
Class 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 भाई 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 क्लास आहे.
आला आला. ए
कडक कडक कडक
आलाय का चांगला?
तिकडेच बघा,
कडक कडक.
मस्त आलाय.
ह्याच्याकडेच बघा भाई.
तर मित्रांनो,
हा माझा ब्लॉग आहे ना, मी बोलणार रे बाबा.
अरे मी बोलतोय काय, केक आणलाय मी, केक आणलाय.
तर केक आणलाय, केक केक खोलून दाखव.
केक कशासाठी?
चरणच्याच बर्थडेचा केक आहे, चरणच्याच बर्थडेचा केक आहे.
वा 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 वा.
हा बर्थडे झाला, बर्थडे झाला
अरे भाई कापलेला केक,
उरलेला सरलेला.
उरलेला केक. तर चला, हा तुमच्यासाठी खावा गाईच, खावा गाईच, गाईच खावा.
तुमच्यासाठी काय मेहरबान
मेहरबान्स.
ऍडव्हर्टाईज झालाय, पैसा आना चाहिए देख.
हा ऍडव्हर्टाईज. चरणला घेऊ द्या शूट.
मस्त आहे आता केक रखताय मी इधर.
हम्म त्याला तर बंद कर.
हे मी काय करतो, नाही हे काढतो.
चरण जागा ठेवलीस ना माझ्या फोनात
अरे भाय त्या बदला
इकडे व्हिडिओ घ्यायला स्टार्ट झालेला आहे भाई, चालू करा. तो एपिसोड बघायला देणार नाही तुम्ही.
ए भाई एपिसोड बघणार मी, असं थोडी करतोय तू.
हा ए बाबा ए सांग, एडिट पहिलं, एपिसोड
हा
एडिट करणार रे भाई, स्क्रिप्ट कुठून लिहिलं मी?
नंतर. हा बस, आले पाहिजे टायमात.
एपिसोड बघूनच लिहिलं ना.
आमच्या मम्मीने येऊन भाजी पलटले नक्कीच. <laughs> तर करूया येईन मग.
हम्म, का बारा वाजले, काल पण दीड वाजले,
अच्छा चला, काल दीड वाजता एंड केलाय मी ब्लॉगचा,
का
दीड वाजता झालं
दीड वाजता आलो घरी. तर चला आजचा चरणचा उद्या शूट, मग झोपू, कारण की उद्या ऑफिसला जायचं आहे.
केक बघ कसा काढतोय बघ.
आणि आजचा ब्लॉग करूया एंड.
काम भरपूर.
तर अशीच dhamal masti आता प्रत्येक कुठली
ती वहिनींची बाहेरनं क्लिप घेतली ना मी, ती ह्या फोन मध्ये, ती आता ब्लॉग एंड केलंच
मी काय करतो, थोडासा बाहेर
हा हा
ना की मला दे,
ठेवतो,
ते देतो मी तुला.
मी इकडनं घेतलं.
हे थोडं बाहेर ठेवतो याला. हे केवढं खूप कडक झालं.
<laughs>
पाण्यात
हे खाणार कसा मी तेच आता फोल्डर आहे, फोडायचं मला ते.
कापत होता, कापत नाही त्याच्याने.
अरे काल हे जर व्हिडिओ ब्लॉग बघितला असेल तर कळलं असेल काय असं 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 कापत होतो मी.
त्यात हाय सुरी त्या फ्रीज मध्ये.
हा फ्रीजमध्ये आहे सुरी एक. तर चला आजचा ब्लॉग करूया एंड.
वहिनी
तर अशीच dhamal masti मजा मस्ती बघायला भेटेल
हे ओपन करा ना, नाही तर बंद करा.
आणि
आपल्या एपिसोडमध्ये, सिरीजमध्ये.
झालंय माझं, फक्त तुमचे जे सेटिंग्स ऑन ऑन केले ते बंद करा.
तर सिरीजचं नाव अनावरण होणार रविवारीच करूया आपण, मला वाटतं रविवारी करूया.
येस, रविवारी रविवारी
ऐक ना व्हिडिओ, हा अच्छा.
हा मला थांब ना जरा, ब्लॉग एंड करू दे ना भाई.
ओ हे व्हिडिओ घेऊन झाले मी
तर
आईला मी आता चुकून खाणार होतो, पूर्ण माझं मन
एडिट करू दे का व्हिडिओ आपलं.
ते वाले नाही.
असं झालेलं भाई. अरे हा मी विसरलो भाई, नाही विसरलो.
काय उपवास आहे का? का उपवास आहे काय?
तो आहे काय,
अरे चुकून असं होतं ना ते, तसं होणार होतं.
गोड नाही खाणार गोड.
तो गोड नाही खाते, शुगर.
ए कशाला सांगताय भाई ते,
हा नाही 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 हा बघ, हा बघ काही आलंय तुझ्या ब्लॉग मध्येच चरणच्या बर्थडेच्या दिवशी. चल तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये
माहितीये मला, मी नाटक करतोय.
कमेंट मध्ये सांगा.
सांगा.
केक खा,
तर केक खावा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. आता हा वाला शूट होईल तो माझ्या चॅनलवरती, तर इन्स्टा आणि तुमचा पण टाका, तुमचा पण टाक,
हा टाकतो टाकतो. हा याची लिंक माझी, तुझी लिंक ना सारखी असते ब्लॉगमध्ये, समजलं.
असायलाच पाहिजे.
आणि ह्या तुझ्या बर्थडेला तर मी डायरेक्ट टायटलच दिलेलं आहे, ॲट the rate Charan
हा मेन्शन केलायस.
बारा वाजले, झोपायला जायचं मला.
direct. हा तर काळजी घ्या, शुभरात्री.
कुठनी?
विषय संपला, झोपा.